तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात AC व नॉन AC आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा 7620588593, 9172789470. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
नाणीजधामच्या जीवनदान महाकुंभ अंतर्गत राज्यात रक्तदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जगद्गुरू श्रीमान रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाखाली आयोजित जीवनदान महाकुंभ 2026 या अभियानाअंतर्गत 4 ते 18 जानेवारी या पंधरवाड्यात राज्यभर रक्तदान शिबिरांचे भव्य आयोजन करण्यात आले. या मोहिमेला भाविक आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून हजारो पिशव्या रक्त संकलित करण्यात आले आहे. मानवतेच्या सेवेचा महायज्ञ, समाजातील रक्ताचा तुटवडा दूर व्हावा आणि गरजू रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत या उदात्त हेतूने जगद्गुरू श्रीमान नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवण्यात आले. 4 जानेवारीपासून सुरू झालेल्या या पंधरवड्यात महाराष्ट्रासह परराज्यातील विविध केंद्रावरही शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. शनी पटांगण, येवले शहराच्या सप्तशृंगी मंदिरात तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्वच स्तरातील भक्तांनी सेवा हीच ईश्वरभक्ती मानून रक्तदान केले.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.